आप देख रहे हैं samaj hitoshi andolan YouTube channel.
प्रेरणेची ज्योत चेतवणारा आहे. आजचा हा दिवस केवळ एक उत्सव नाही, तर हा दिवस आहे नवचेतनेचा, नवा इतिहास घडवणाऱ्या महापुरुषांच्या विचारांची आठवण ठेवण्याचा आणि त्यांच्या स्थानाशिवाय असलेला कार्यक्रम हा दिशादर्शक ठरू शकत नाही, कारण आजच्या कार्यक्रमाला दिशादर्शकाची भूमिका बजावणारे मार्गदर्शक आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आयुष्मान रविकुमार पराते साहेब, मुख्य अभियंता, जलसंपदा विभाग, नागपूर हे या सोहळ्याचे अध्यक्षस्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. विद्येशिवाय प्रगती नाही, स्वाभिमानाशिवाय स्वातंत्र्य नाही आणि संघर्षाशिवाय परिवर्तन नाही, असे सांगत बाबासाहेबांनी शिक्षणाच्या ज्योतीने संपूर्ण समाजाला प्रकाशमान केले. ह्याच विचारांचा आधार घेऊन वैचारिक क्रांतीची ज्योत पेटवण्याकरता, अर्थात दीप प्रज्वलन आणि अमोघ नेतृत्वाने भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले जाणारे योगदान दिले आहे. होय, हा दिवस आहे भारतीय संविधानाचे शिल्पकार, समाजक्रांतीचे महानायक, मानवतेचे अनमोल दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा. अन्यायाच्या व्रणांवर समानतेच्या अमृताचा लेप देणाऱ्या या महामानवाच्या कार्याला उजाळा देण्याचा आणि त्यांच्या विचारांना पुन्हा प्रकाशित करण्याचा हा दिवस आहे. हा सोहळा केवळ एक उत्सव नाही, तर संविधानाच्या पवित्र तत्वांप्रती निष्ठा व्यक्त करण्याचा क्षण आहे. हा दिवस बाबासाहेबांच्या विचारांचा जागर करण्याचा दिवस आहे आणि त्याच विचारांचे पाईक असलेले अनेक मान्यवर आज या मंचावर उपस्थित आहेत. बाबासाहेबांच्या विचारांची शिदोरी घेऊन स्व आणि समाज यांच्यात परिवर्तन घडवण्याची क्षमता असलेले तुमच्यासारखे श्रोतेगण आणि मंचावरील मान्यवर, आपणा सर्वांचे मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करते.
शिळाविना असलेले जहाज, किनाऱ्याविना असलेली नदी.
झोकून दिले या कामासाठी आणि तेव्हाच ते एवढा मोठा समाज बदल घडवू शकले. ते फक्त एक सामाजिक एक कार्यकर्ताच नसून फार मोठे इकॉनॉमिस्ट, अर्थशास्त्रज्ञ सुद्धा होते. त्यांनी बरीच पुस्तकं लिहिलेली आहे. त्यांना वाचनाचं खूप आवड होती आणि म्हणूनच त्यांचं एक खूप कॉमन एक फ्रेज आहे जे आपण नेहमी ऐकत असतो की वाचाल तर वाचाल. त्यांनी आपल्या सगळ्यांना एक खूप मोठा संदेश दिला की जर तुम्ही शिकताल, तुम्ही लिटरेट व्हाल, तुम्ही एज्युकेशनला व्हॅल्यू द्याल तरच तुमचं अस्तित्व टिकून राहील. तर खूप मोठा एक तीन शब्द आहे, वाचाल तर वाचाल, याच्यातनं इतका मोठा संदेश बाबासाहेबांनी आपल्या सगळ्यांना दिलेला आहे, तो अंगीकृत करणं आवश्यक आहे. कारण फक्त डिग्रीज प्राप्त करणे, परीक्षेसाठी क्वेश्चन आन्सर्स तयार करणे आणि एक पर्सेंटेज स्कोअर करणे हा त्यांचा ध्येय नव्हता. त्यांचा ध्येय होता की त्या उपक्रमात किंवा त्या सिलेबसमध्ये त्यांनी इन डेप्थ नॉलेज गेन केलं आणि त्या नॉलेजचा त्यांनी वापर सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी केला. आपण जे आता कॉन्स्टिट्यूशनमधलं प्रिॲम्बल वाचलं त्याच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी की एक भारतातील सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता प्राप्त करून देणे. म्हणजे हा विचार जो त्यांनी यात मांडला आहे या प्रिॲम्बलमध्ये, फक्त समानता, आपण काय म्हणतो इक्वालिटी, सोसायटीमध्ये इक्वालिटी हा एक पार्ट आहे, परंतु त्यांनी त्यात कितीतरी गोष्टी जोडलेल्या आहेत की इक्वालिटीसोबत जस्टिस जी आहे ती सगळ्यांना एकसारखा न्याय मिळावा, सगळ्यांना विचार स्वातंत्र्य असावं, अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य असावे. तुम्हाला ज्या कुठल्या धर्मावर तुमची श्रद्धा आहे तो जोपासण्याचा तुम्हाला अधिकार मिळावा. तर हे त्या थोर पुरुषाचे जे विचार आहे त्यांनी या एका सेंटेन्समध्ये या प्रिॲम्बलमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि हे डेप्थ या त्या थोर पुरुषाच्या थिंकिंगची जी डेप्थ आहे ही आपल्याला याच्यावरनं लक्षात येते. तर एक हा पण मला गुण त्यांच्याकडनं अंगीकृत करावासा वाटला की जे काही ते शिकत होते ते त्यांनी आपल्या विचारसरणीत, आपल्या वागणुकीत सुद्धा अंगीकृत केले. कॉन्स्टिट्यूशननी आपल्याला जे राईट्स दिले आहे त्याच्यासोबत रिस्पॉन्सिबिलिटीज पण त्यांनी लिहिल्या की राईट्स हे आहे तुमचे आणि ह्या तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहे. किती महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी इन्क्लूड केल्या की नागरिक म्हणून तुम्हाला हे हे अधिकार आहे आणि हे हे तुमच्या जबाबदाऱ्या आहे. एक विचारशैली बघा, म्हणजे फक्त त्यांनी राईट्सवर फोकस नाही केलं, त्यांनी रिस्पॉन्सिबिलिटीजवर सुद्धा फोकस केलं. आणि ही बाब आपण म्हणजे याच्यावरनं ते किती खरंच महामानव आहे ते, जे आपण महामानव म्हणतो ना, तर मानवाच्या वरचे जे गुण असतात ते त्यांनी त्यांच्या लेखनातून, त्यांच्या पुस्तकातून, त्यांनी लिहिलेल्या कॉन्स्टिट्यूशनमधून आपल्याला बघायला मिळतं. तर अशा या थोर पुरुषांच्या स्मृतीनिमित्त आज आपण इथे सगळे उपस्थित झालो आहेत. इथे फार चांगले वक्ते आज डायसवर अवेलेबल आहेत. प्रत्येक वेळा जलसंपदा मैत्री संघामार्फत चांगले चांगले वक्ते इथे आणले जातात, ज्यांच्या मार्फत आपल्याला खूप मार्गदर्शन मिळत असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनातनं आपल्याला एक जीवनशैली कशी असावी, आपली विचारधारणा कशी असावी, आपण स्वतःचा उद्धार करण्यासाठी, स्वतःला उंचावण्यासाठी कशा पद्धतीची वागणूक करावी, काय गोष्टी कराव्या, या सगळ्यांचं आपल्याला याच्यामध्ये
यांना त्रिवार वंदन. निर्मिली जना मना तूच दिव्य चेतना. हे महान मानवा, भीमा तुला ही वंदना. निर्मिली जना मनात तूच दिव्य चेतना, निर्मिली जना मनात तूच दिव्य चेतना. हे महान मानवा भीमा तुला ही वंदना. निर्मिली जना मना. पेरला सुरंग तू महाडच्या तळ्यावरी,
महाडच्या तळ्यावरी,
अदम्य शक्ती चेतली दलित माणसांतरी,
दलित माणसांतरी.
पेरला सुरंग तू महाडच्या तळ्यावरी, अदम्य शक्ती चेतली दलित माणसांतरी. जीर्ण रूढीच्याच वाटा काढिल्या फुला फुला,
जीर्ण रूढीच्याच वाटा काढल्या फुला फुला. हे महान मानवा भीमा तुला ही वंदना.
निर्मिली जना मना. अनंत गाजल्या तुझ्या विशाल त्या परिषदा,
त्या परिषदा,
ज्ञान एक जाणिलास जीवनात संपदा,
जीवनात संपदा.
अनंत गाजल्या तुझ्या विशाल त्या परिषदा, ज्ञान एक जाणिलास जीवनात संपदा. बुद्धी देतसे तुझी अखंड ज्ञान साधना,
बुद्धी देतसे तुझी अखंड ज्ञान साधना. हे महान मानवा भीमा तुला ही वंदना.
निर्मिली जना मना. हे महान संविधान लोकशाहीला दिले,
लोकशाहीला दिले,
दास्यमुक्तीसाठी बुद्ध धम्मचक्र फिरविले,
धम्मचक्र फिरविले.
हे महान संविधान लोकशाहीला दिले, दास्यमुक्तीसाठी बुद्ध धम्मचक्र फिरविले. गरजल्या दिशा दिशा तुझ्याच धम्म घोषणा,
गरजल्या दिशा दिशा तुझ्याच धम्म घोषणा.
हे महान मानवा भीमा तुला ही वंदना. निर्मिली जना मनात तूच दिव्य चेतना, हे महान मानवा भीमा तुला ही वंदना.
हे महान मानवा भीमा तुला ही वंदना. हे महान.
मानवा भीमा तुला ही वंदना. हे महान मानवा भीमा तुला ही वंदना.
आहे तो मी त्यांच्या वतीने वाचून दाखवतो. सर्वप्रथम प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व जलसंपदा, जलसंधारण तसेच जलसंपदा मैत्री संघातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना शुभेच्छा देतो. काही अपरिहार्य कारणास्तव मी कार्यालयात कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, त्याबद्दल सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. 14 एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि देशातील महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. बाबासाहेबांनी आपले संपूर्ण आयुष्य भारतातील वंचित, दलित यांच्या उन्नतीसाठी खर्ची केले. ते एक प्रख्यात अर्थशास्त्रज्ञ, न्यायशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी केवळ सामाजिक न्याय आणि सामाजिक विषमतेविरुद्ध लढा दिला नाही, तर महिला सक्षमीकरणासाठीही कार्य केले. बाबासाहेबांनी महिलांसाठी समान हक्क, लोकसंख्या नियंत्रण, समान नागरी संहिता आणि मूलभूत जबाबदाऱ्या याविषयी लोकांना जागृत केले. शिक्षण हे सामाजिक परिवर्तनाचे प्रभावी शस्त्र आहे, यावर त्यांची नितांत श्रद्धा होती. शिक्षणाने माणसाला आपले कर्तव्य व हक्कांची जाणीव होते. व्यक्तीला चांगले आणि वाईट यातील फरक समजायला लागतो. प्रज्ञा, शील आणि करुणा हे गुण प्रत्येकाच्या अंगी आणण्यासाठी शिक्षणाची गरज त्यांनी प्रतिपादन केलेली आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्यांनी प्रत्येक क्षेत्राचे परिपूर्ण ज्ञान व माहिती होती. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता, कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोघ वक्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीनदलितांच्या, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. गलितगात्र झालेल्या मनामनांतून समाजक्रांतीचे स्फुल्लिंग चेतवून डॉक्टर बाबा आंबेडकर यांनी मृतवत झालेल्या समाजाला आपल्या हक्काप्रती जागृत केले. बाबासाहेब म्हणायचे की स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्या समाजाची प्रगती मी मोजीत असतो. त्यांच्या या पुरोगामी विचारांमुळेच ते आज कोट्यावधी भारतीयांसाठी प्रेरणास्रोत आहेत. स्त्रियांना पुरुषांप्रमाणे समान हक्क मिळावेत यासाठी त्यांनी अनेक चळवळी केल्या. स्त्रियांची गुलामगिरी डॉक्टर आंबेडकरांनी दूर केली. 1927 ते 1956 पर्यंतच्या काळात बाबासाहेबांनी भारतीय स्त्रीचा सामाजिक, कायदेशीर आणि राजकीय दर्जा वाढावा म्हणून सतत प्रयत्न केला. 1942 साली भरलेल्या नागपूर येथील परिषदेत त्यांनी स्वच्छता पाळा, सर्व दुर्गुणांपासून दूर राहा, मुलामुलींना शिक्षण द्या, त्यांना महत्वाकांक्षी बनवा, त्यांचा न्यूनगंड दूर करा असा महत्त्वाचा उपदेश महिलांना केला.
दलितांना त्यांचे हक्क मिळावे यासाठी त्यांनी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा दिला. श्रमजीवींच्या पाठीशी ते कायम खंबीरपणे उभे राहिले. दलितांना मानाचे जीवन जगता यावे म्हणून ते सातत्याने संघर्ष करीत राहिले. केवळ दलित वंचित नव्हे तर शेतकरी व मजूर यांच्या प्रश्नासंबंधी जोरदार लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सिंचन क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यांनी जलव्यवस्थापनाचे महत्त्व ओळखले आणि जलधोरण तयार करण्याबाबत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी सन 1942 ते 1945 दरम्यान नदीजोड प्रकल्पाची संकल्पना मांडली होती. ती आजच्या राष्ट्रीय नदीजोड प्रकल्पांची प्रेरणा ठरली. दामोदर खोरे प्रकल्प, हिराकुंड धरण, सोन नदी प्रकल्प यासारख्या महत्त्वाकांक्षी जलप्रकल्पांच्या निर्मितीसाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना असा विश्वास होता की पाणी हे सर्व नागरिकांचे संसाधन आहे व त्याचे समान वाटप करणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण देश त्यांचे स्मरण करत आहे. या महामानवाला विनम्र अभिवादन. धन्यवाद.